महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दरेगावी टसर वन्य रेशीम प्रकल्प राबविण्यात आला. या प्रायोगिक प्रकल्पामध्ये ऐनाच्या झाडावर उच्च प्रतीचे रेशीम कोष कमी कालावधीत तयार झालेले आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यासाठी एक नाविन्यपूर्ण व अनोखा प्रकल्प जंगल भागातील शेतकरी व महिलांना सक्षम उद्योग देणारा ठरणार आहे. सदर प्रकल्प सातारा वन विभाग व जिल्हा नियोजन समिती सातारा यांच्यामार्फत राबविण्यात येत आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गावी असून या ठिकाणी आपण पाहू शकता आयनाच्या आयनाच्या झाडापासून या ठिकाणी रेशीम विणलं जातंय आणि दरेगावात हा प्रयोग केला जातोय. या ठिकाणी महिला वर्ग पाहू शकता, कोयना सोळशी कांदाटीमधील या ठिकाणी महिला आहेत, त्यांना हे प्रशि प्रशिक्षण दिलं जात आहे की कशा प्रकारे ही साडी साडी तयार होते. आपण जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. पुढे साहेब, कशा काय सांगाल, कशा पद्धतीनं या ठिकाणी रेशीम विणलं जात आहे आयनाच्या झाडापासून? या विभागातील महिलांना मार्गदर्शन करतात, काय सांगाल आपण?
सातारा वन विभागामार्फत आपण हा एक प्रायोगिक प्रकल्प मौजे दरे येथे करण्यात आला. त्यानंतर चौदा डिसेंबरपासून त्याची सुरुवात करण्यात आली होती आणि पंधरा जा पंधरा फेब्रुवारीपर्यंत ह्या ऐनाच्या झाडावर म्हणजे मौजे दरे गावातील ऐना झाडावर रेशीम कोष तयार झाले आणि ते उत्कृष्ट असे कोष तयार झाले. माननीय सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प आपण राबवण्यात आला होता आणि विशेषतः सातारा वन विभाग आणि महाराष्ट्र राज्य जीव ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्यामार्फत हा महिला बचत गटांमार्फत हा हा प्रकल्प एक प्रायोगिक तत्वावर राबवण्यात आला आला होता. त्याच्यामध्ये कोश निर्मिती हा एक प्र एक भाग होता. त्याच्यानंतर कोशानंतर धागा निर्मिती एक आहे आणि त्यानंतर धागा निर्मितीनंतर कापड निर्मिती, असे तीन टप्पे आपण ह्या प्रकल्पातून करतोय. सुरुवातीला आता आपण एक डेमो मशीन म्हणून आपण हे रिलिंग मशीन म्हणतात त्याला, जे कोशापासून आपण धागा काढला जातो, रेशीम धागा काढला जातो. तर हे रेशीम मशीन जे आहे ते आपण दरेगावात आणलेलं आहे. तर ह्याचं प्रशिक्षण जे आहे ते आजूबाजूच्या दरेगावातील महिलांना आणि प्लस आजूबाजूच्या गावातील महिलांना पण दिले जाणार आहे आणि त्याच्यातून एक धागा निर्मिती करून एक एक सक्षम आणि एक चांगला उद्योग आपण देण्याचा इथं प्रयत्न केला जातो.
प्रतिसाद कसा मिळतोय? प्रतिसाद
अगदी उत्कृष्ट आहे. आता तुम्हीच बघता इथं जर आजूबाजूच्या गावातली महिला आलेल्या आहेत. नऊ मार्चला आमचा जो कार्यक्रम झाला होता त्या सुद्धा त्यावेळेला सुद्धा पूर्ण आजूबाजूच्या गावातले लोक मंत्री.
राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद, फॉरेस्ट डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी टसर रेशीम उद्योग ऐनाच्या झाडावरती ऐनाच्या झाडापासून वरती को कोश तयार करून टसर रेशीम उद्योग कसा तयार करायचा, महिलांच्या उपजीविकेचे साधन कसे तयार करायचे या संदर्भामध्ये आज या ठिकाणी मौजे दरे या गावामध्ये ट्रेनिंग देण्यात आलं. आदरणीय C O madam Yashini Nagarajan madam, त्याचबरोबर आमचे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदचे आदरणीय हराळे साहेब, मोटे सर, पंचायत समिती महाबळेश्वरचे गटविकास अधिकारी श्रीयुत अ, मरभळ साहेब, गटविक अ, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री पार्टे साहेब यांनी आम्हाला हे सहकार्य केले, त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
आहिर, दरे, पिंपरी, गाडवली, बी सौंदरी इथल्या गावातल्या बचत गटातल्या सगळ्या महिलांना फॉरेस्ट डिपार्टमेंटचे ते ट्रेनिंग मिळालं.
आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट
ते आमचा दुर्गम भाग असून इथे चांगले उपजीविकेचे साधन मिळाले आहे. त्यामुळे आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये त्यांच्यासाठी हां उमेद यांचे आम्ही खूप खूप आभार.
फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि उमेदचे आभार.